नमस्कार, आपण पाहता Samman desh ka या चॅनलमध्ये आम्ही आपलं स्वागत करतो. अ, माझ्या मित्रांनो, आज पाहतो की छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आपण या ठिकाणी जे शिवभक्त प्रेमी आज जे जयंती साजरी करत असताना आज आम्ही या आमच्या चॅनलने त्यांना भेट दिली आहे आणि आपण आज या जयंतीच्या निमित्ताने यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, काय नाव?
विशाल विजय तोडकर,
अ, काय करता?
फोटोग्राफर.
सर, आजचा आमचा जो प्रश्न आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्ताने जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काम जे आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये कोणी व्यक्ती असो तो तो विसरू शकत नाही इतकं अ, जे काम त्यांनी केलेलं आहे आणि सर्व लोक समाज त्यांना मानतात. सर, या आजच्या जयंतीच्या निमित्ताने आपण अ, काय बोलू शकता आपलं मत?
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज सतरा मार्च रोजी दोन हजार पंचवीस रोजी साजरी झालेली आहे. काही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दोन असतात, म्हणजे दोन, एक एकोणीस फेब्रुवारी ती तारखेप्रमाणे असतील, जी आत्ता जी सतरा मार्च रोजी दोन हजार पंचवीस ती तिथीप्रमाणे असतील. या दोन्ही शिवजयंत्या मोठ्या प्रमाणामध्ये भरपूर शहरामध्ये म्हणजे अखंड भारतामध्ये साजरे होतात. तसंच आज अखंड हिंदुस्थानाचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मी पहिले शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आता आमच्याच मंडळाचं की कालपास काल म्हणजे दोन दिवसापासून आम्ही या तयारीला लागलेलो आहे, कारण की शिवजयंतीच आनंदाने एकदम म्हणजे उत्सुकाने साजरी करण्यासाठी रात्री आम्ही स्टेज वगैरे टाकला. सकाळी आम्ही मूर्तीसाठी सात वाजता उठून मूर्ती आणायला गेलो, त्यानंतर मूर्ती स्थापन केली, आरती वगैरे केली सकाळी नऊ वाजता. परत त्यानंतर सगळे स्पीकर वगैरे, झेंडा इथला सगळं नाही का सगळं वगैरे तयारी वगैरे केली. हे आनंदाचा क्षण आहे शिवजयंती निमित्त, बाकी काही नाही.
सर, अ, आज या जयंतीच्या निमित्ताने जे आम- आमचे पाहणारे दर्शक आहे, जे आमचे काही बाहेर देशामध्ये पण आहे किंवा अ, परराज्यामध्ये पण आहे, जे पाहणारे दर्शक आहे त्यांना एक तुम्ही एक प्रेमाचा काही संदेश देऊ इच्छिता आपला सर्व एक अ, बंधुत्वावर अ, सर्व आपल्या अ, एकताबद्दल?
आता कसं आहे, काही हे शिवजयंती हे आपल्या भारतामध्ये जी होती, बाहेरगावी जे लोक गेलेले असते त्यांना हे असं साजरी करता येत नाही. त्यांच्यासाठी हा संदेश म्हणजे ना त्यांच्याद्वारे म्हणजे यूट्यूबमध्ये द्वारे, तुमच्या ह्या चॅनलद्वारे, सोशल मीडियाद्वारे त्यांना हा शो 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 ए जयंती शिवजयंती ही पाहता येते सोशल मीडियाद्वारे. हे हाच म्हणजे त्यांना साजरी करता येत नाही ना तिकडे असल्यामुळे, बाहेर देशामध्ये असल्यामुळे, या देशामुळे असल्यामुळे. पण बाहेर देशामध्ये पण शिवजयंती ही साजरी होती, त्याच्यामुळे काय.
सर, अ, आपण काय बोलू?
अखंड महाराष्ट्राचे म्हणता येणार नाही, भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो. आपण करतो म्हणजे आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे, शाळेमध्ये शिवाजी महाराजांविषयी ऐकत आलेलो आहे, तेव्हापासूनच आमच्या मनात शिवाजी महाराजांविषयी प्रेरणा आहे. प्रेरणा आहे म्हणण्यापेक्षा आमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक आदर आहे. आदर असल्यामुळं आम्ही त्यांची जी जयंती ती दोन वेळेस साजरी करतो. एक तिथीप्रमाणे असते, एक तारखेप्रमाणे असते. मागच्या महिन्यात आम्ही तारखेप्रमाणे साजरी केली, आता तिथीप्रमाणे करतोय. गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या काकांनी किंवा वडिलांनी साजरी केलेली आहे. तिथून पुढे आम्ही करत राहू, आम्ही आमच्या मुलाबाळांना सांगू, साजरी करा.
म्हणजे जी परंपरा चालू आहे.
परंपरा जी आहे ती चालू राहणार नाही, ती बंद पाडता कामा नये, त्याच्यामध्ये खंड पाडणार नाही. आणि शिवाजी महाराजांनी जे अखंड भारतासाठी जे केलेलं काम आहे ते विसरता येणार नाही आणि ते विसरूही शकत नाही आपण. आपण आज जिवंत आहे त्यांच्यामुळे जिवंत आहे. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते खूप मोठं आहे. त्याच्यामुळे काय आहे, शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलीच पाहिजे. जे करत नसतील त्यांनी साजरी करायला सुरुवात करा, हेच सांगेन. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
सर, अ, शेवटचा आणखी तुम्ही तुमच्या वतीनं अ, एक अ, एकतेबद्दल, भारताच्या एकतेबद्दल किंवा बंधुप्रेमाबद्दल तुम्ही काय संदेश देऊ शकता, जे आपले पाहणार दर्शक आहे, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो?
तसं हिंदू मुस्लिम तसं काही नाही. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये हिंदू मुस्लिम तसं काही नव्हतं.
नाही, जे पाहणार दर्शक आहेत त्यांच्या.
पाहणारे जे दर्शक आहेत त्यांनाही आम्ही हेच सांगू, जाती धर्माचा द्वेष न करता तुम्ही शिवजयंती साजरी केली पाहिजे. शिवाजी महाराजांनी जे काम केलेलं आहे ते प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसाठी केलेलं आहे. जो लोकांवरती अन्याय व्हायचा, जे मंदिर पाडले जायचे, त्या विरोधात त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. आणि आपण त्यांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्यात आपण आज जगतोय, आपण त्यांच्यामुळे आज जगतोय. त्याच्यामुळे सर्वांनी साजरी केली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, आपण काय बोल, काय नाव आपलं?
अभिषेक सुनील मिसाळ. अभिषेक सुनील मिसाळ.
सर, आज शिवजयंतीच्या निमित्ताने जो आमचा जो चॅनल आम्ही भेट दिली या तुमच्या जयंतीच्या निमित्ताने, तर आज ह्या जयंतीच्या निमित्ताने आज तुमचं काय मत आहे?
आज छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. त्या आम्ही जे स- उत्साह साजरा करतो तर एकच संदेश आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र यावं, त्या हिशोबाने उत्सव साजरा केला आम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचा हेच प्रयत्न आहे आमचे आमचे जेवढे आम्हाला देता येईल, समोरच्याला सांगता येईल, मंडळाद्वारे जेवढा संदेश देता येईल चांगली चांगल्यात चांगला तो देण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही या मंडळाद्वारे
बाकी काय नाही, बस.
गणपती म्हणा, शिवजयंती म्हणा, आम्ही या मंडळाद्वारे साजरे म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी नवीन नवीन काहीतरी प्रयोग करू, म्हणजे डेकोरेशन वगैरे ते आम्ही दाखवत असतो. आता हे प- काही वर्ष आता हे मंडळ हे रोडला आलेले आहे, म्हणजे रोडला पब्लिकमुळे. आता पहिले हे मंडळ आतमध्ये होतं, या अशाद्वारे थोडं थोडं नाही का पुढं घेऊन असं लोक लोकांना पण दिसतं, याद्वारे संदेश दिला जातोय. आता हे हे जाणारी येणारी पब्लिक यानुसार नुसार आता नाही म्हणलं तरी या ह्या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालेली नाही, हा सत्त्याण्णव साली झालेली, तरी कमीत कमी या मंडळाला
कधी स्थापन केली म्हणजे या, अ, स्थापन केली?
सत्त्याण्णव साली संस्थापक अध्यक्ष प- पैलवान विनायक कोंडराव यांचं हे मंडळ आहे. आता हे मंडळ यांच्या यांच्यानंतरून आमच्याकडे आले, म्हणजे हे पहिली पिढी, ही पहिली पिढी सुरेश अं, एक आमचे मोठे.
आपण कॅमेरामध्ये दाखवू शकता,
ही पहिली पिढी सुरेश हिरणवाळे, ही दुसरी पिढी बिन्ना विनायक वानराव, आता आम्ही म्हणजे तिसरी पिढी या मंडळाची. आणि याच्या पुढे बी चौथी पिढी तयार होती, त्यांना पण आम्ही हळूहळू सगळं ट्रेन करतोय, शिकवतोय.
म्हणजे जसं अं, आज जे आहे ते तरुणांमुळे जास्त कार्य पुढे जातं.
हो बरोबर, एकदम बरोबर.
तरुण वर्गामुळे जास्तीत जास्त कार्य पुढे जातं.
पण तसं पण आता पुढे जातं एक. आणि तसं म्हणजे ह्या अशा आपल्या सार्वजनिक कामामध्ये सगळे आता या आमच्या इथं असं मंडळाद्वारे सांगतो थोडंसं, आमच्या इथे एक सगळं एक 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 एकजूटपणा आहे, एक एक एकत्रितपणा आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे सण व्यवस्थितपणे एक हौशीने साजरे करतो.
म्हणजे प्रत्येक अं, धर्माला तुमचं अं,
प्रत्येक सण, प्रत्येक काहीच नाही, विरोध नाही.
काही विरोध नाही कोणत्याच धर्माला विरोध.
होळी म्हणा, गणपती म्हणा, शिवजयंती, श्रीरामनवमी, आमच्या इथं बजरंगबलीचं मंदिर आहे, हनुमान जयंती सब खूप मोठ्या प्रमाणात हनुमान जयंती पण साजरी होती. हजार दोन हजार लोकांचा भंडारा बी होतो. या आतमध्ये मंदिर आहे खूप मोठं हनुमानाचं.
म्हणजे सर्व धर्म सम- समभाव.
सर्व धर्म दोन भाऊ
हे हेतू ठेवून आम्ही पुढे चालतो, बाकी काही नाही, बाकी काही दुसरा अर्थ नाही आमचा.
हेच पुढं कळत राहू.
जास्तीत जास्त लोकांनी एकत्र यावं हेच आमचं मत आहे, बाकी काहीच नाही.
ते कसं बोलला भाऊ, मत आहे, हेच मत.
अं, जे आपलं या मंडळाचे जे प्रेरणास्थान जे आहे, अं, जे सर आहेत, मी त्यांना जर त्यांची परवानगी आम्ही घेतो तर सर आम- तुमचं मत तुम्ही व्यक्त करा.
बोला बोला.
बोला तुमच्या थोडंसं, अं, तुम्ही सिनियर आहात,
बोल तू. नाही नाही, तू बोल बिन्ना, तू सिनियर आहे बाबा.
बोला सर. आपलं नाव काय?
विन विनायक गणेश होनराव.
सर, आजच्या शिवजयंती निमित्ताने आपण काय बोलू शकता?
बोलले मला महाराजांबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे.
सर, आपण काय बोलू?
नाही, महाराजांबद्दल आम्हाला भरपूर आदर आहे. त्याबद्दल शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला आदर आहे भरपूर. शिवाजी महाराज की जय हो.
सर, एक लास्ट प्रेमाचा संदेश जे पाहणार दर्शक आहे त्यांना आपल्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई ज्या एकतेबद्दल तुम्ही काय सांगता?
सगळे एकता एकच आहे सर्व. काय त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व एकच आहेत सर्व. काय त्याच्यामध्ये सर्व एकच आहेत सर्व.
ठीक आहे सर, अं, धन्यवाद. तुम्ही तुमच्या मंडळाने आम्हाला जो आमच्या चॅनलला तुमचा वेळ दिला म्हणून आम्ही तुमचे आभार मानतो. आणि भावांनो, प्लीज आमचं चॅनल पाहत
छत्रपती शिवाजी महाराज जय, छत्रपती संभाजी महाराज जय, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.